नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मराठा आरक्षणाला विरोध करणारे वकील गुणरत्न सदावर्ते यांना मोठा धक्का बसला असून गुणरत्न सदावर्ते यांची संचालक पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांना सहकार खात्याने मोठा धक्का दिला असून ST cooperative बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजूर केलेली पोटनियमन रद्द करण्याची नामुष्की सदावर्ते यांच्यावरती उडवली आहे. तसंच सदावर्ते दाम्पत्याचं संचालक पदही रद्द करण्यात आलं असून या संदर्भात ST कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी ही कारवाई केली आहे. या संदर्भात सहकार विभागानं मोठी कारवाई करत गुणरत्न सदावर्ते यांची संचालक पदावरून हकालपट्टी केली आहे. दरम्यान सदावर्ते पॅनलच्या संचालकांनी यवतमाळमध्ये ST cooperative बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी सर्व सभासदांना अहवालाचं वाटप करण्यात आलं नव्हतं. अहवालावर नथुराम गोडसेंचा फोटोही प्रिंट करण्यात आला होता, असा आरोप संदीप शिंदे यांनी केला होता. दरम्यान वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यापूर्वी सर्व सभासदांना 14 दिवस आधी वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना देणं आवश्यक होतं, परंतु अशी कोणतीही सूचना संचालक मंडळाकडून मिळाली नाही. तसंच आपल्या मर्जीतील सभासद बोलून हवं त्या विषयांना मंजुरी दिल्याची तक्रार संदीप शिंदे यांनी सहकार आयुक्ताकडे केली होती. त्यानुसारच आता सहकार आयुक्तानं गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती कारवाई करत सदावर्ते यांची हकालपट्टी केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सदावर्ते यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.